नमस्कार मित्रांनो, मी जयंत पळसकर शिवार कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करीत आहे. निसर्ग म्हणजे दैवी देणगीच आहे. निसर्ग नेहमी आपल्याला काही ना काही देतच असतो. असंच दैवी देणगीने परिपूर्ण असे एक झाड म्हणजे सीताफळाचे झाड. सीताफळाचे झाड हे आपल्याला नेहमी काही ना काही देत असते. सीताफळाच्या पानांचा उपयोग होतो, खोडाचा उपयोग होतो, त्याचप्रमाणे सीताफळाच्या फळाचा देखील उपयोग होतो. आज आपण पाहणार आहोत सीताफळांच्या पानांचा उपयोग. तत्पूर्वी मला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा व आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. सीताफळाची पाने ही कफ दोषनाशक आहेत. सीताफळाच्या पानामध्ये व्हिटॅमिन सी, आयर्न, कॅल्शियम यासारखे पौष्टिक घटक आढळतात. डायरिया म्हणजे अतिसार या समस्येमध्ये सीताफळाची पाने ही खूप फायदेशीर आहेत. सीताफळांच्या पानांमध्ये टॅनिन नावाचे अँटीऑक्सिडंट असते. ते पोटाला शांत करते व अतिसार कमी करण्यास मदत करते. यासाठी सीताफळांच्या पानांचा रस दिवसातून 2 वेळा 3 चमचे घ्यावा. तसेच त्वचा विकार, केसात कोंडा होणे या समस्येसाठी देखील सीताफळाची पाने फार उपयोगी आहेत. सीताफळांच्या पानांमध्ये व्हिटॅमिन सी व अँटीऑक्सिडंट हे घटक असतात. त्यामुळे चेहऱ्यावर सुरकुत्या, मुरूम, काळे डाग असतील तर सीताफळाची पाने व कोरफड यांची पेस्ट बनवून चेहऱ्याला लावल्यास काळे डाग, मुरूम, सुरकुत्या निघून जाऊन त्वचा कोमल व मऊ बनते. त्यामुळे सीताफळांच्या पानांमध्ये अँटी एजिंग इफेक्ट आहे असे देखील आपण म्हणू शकतो. तसेच केसात कोंडा झाला असेल तर हीच पेस्ट आंघोळीच्या आधी 1 तास लावून ठेवा. तसेच सीताफळांच्या पानामध्ये असणाऱ्या antioxidant, vitamin C, vitamin A या गुणधर्मामुळे कर्करोगाच्या पेशी नष्ट होण्यास मदत होते. ही पाने आपल्या शरीराचे डिटॉक्सिफिकेशन देखील करतात. आणि सीताफळांच्या पानाचा अति महत्त्वाचा उपयोग म्हणजे ही पाने डायबिटीसमध्ये देखील फार उपयोगी आहेत. सीताफळांच्या पानांमध्ये भरपूर मात्रेमध्ये फायबर आहे, त्यामुळे ते पचनक्रिया सुधारण्यास मदत करते. तसेच यातील फायबर आणि अँटीऑक्सिडंट इन्सुलिनची संवेदनशीलता वाढवतात व त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी कमी होण्यास मदत होते. तसेच बद्धकोष्ठता देखील यामुळे कमी होते. शुगर असल्यास रोज सकाळी सीताफळाची 3 पाने मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून ती खावीत किंवा सीताफळाच्या पानांचा काढा करून तो घ्यावा. त्यामुळे आपली शुगर कंट्रोलमध्ये राहील. यासोबत जोडीला व्यायाम देखील करावा. धन्यवाद, नमस्कार. मला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.